या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील हे आज नांदेड येथे या ठिकाणी आलेले असताना पत्रकारांनी त्यांना, मीडियाने त्यांना प्रश्न विचारला होता की मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणावर आपली भूमिका काय? त्यावर त्यांनी असं उत्तर दिलं की मनोज जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज नाही, तर आम्ही देखील मराठा समाजामध्ये येतो. तर विखे पाटील यांना माझी अशी विनंती आहे आणि असं त्यांना विचारायचं आहे की बाबा, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी राजकारण करता, कित्येक वर्षापासून तुम्ही राजकारणामध्ये आहात, वेगवेगळ्या मंत्रिपदावर या ठिकाणी तुम्ही होतात, मराठा समाजाच्या समित्यांमध्ये तुम्ही होतात, मंत्रिमंडळाने नेमलेल्या, तर त्यावेळी तुम्ही असं पक्क असं न टिकणारा अशा पद्धतीचं आरक्षण देण्याचा प्रयत्न तुम्ही का केलेला नाही? आज तुम्ही ज्या भाजपच्या या ठिकाणी पक्षामध्ये आहात, ते भाजपचे प्रदेशाध्यक्षांना काल बावनकुळे यांना काल विचारलेलं होतं या ठिकाणी मीडियानं की बिहारमध्ये या ठिकाणी 50 टक्क्याच्या वरची आरक्षणाची मर्यादा ओलांडून 15% आरक्षण विशिष्ट समाजाला दिलं होतं, ते त्या ठिकाणी न्यायालयानं रद्द केलं, तर तुमचं म्हणणं काय असं विचारलेलं असताना तुमच्याच पक्षाच्या बावनकुळे यांनी या ठिकाणी मीडियाला उत्तर दिलेलं आहे की बाबा, 50 टक्क्याच्या वरचे आरक्षण या ठिकाणी टिकत नाही. मग तुम्ही या ठिकाणी मीडियाला सांगता की आमच्या सरकारने या ठिकाणी 10% आरक्षण दिलं म्हणून. मग एकीकडे तुमचेच प्रदेशाध्यक्ष म्हणतात 50 टक्क्याच्या वरील आरक्षण टिकत नाही म्हणून, आणि एकीकडे तुम्हीच या ठिकाणी सांगता की आम्ही 10% आरक्षण दिलं म्हणून. ही दुटप्पी भूमिका तुम्ही का का करतात? मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तुम्ही वेळोवेळी रेंगाळत का ठेवतात? कोणाच्या भीतीने करतात? कोणाचा दबाव तुमच्यावर आहे? हे या ठिकाणी तुम्ही उत्तर दिलं पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळात मराठा समाज तुम्हाला सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही.